नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे घोरपडेने दिलेल्या इंजेक्शनमुळे रायाचं शरीर काळं निळं पडायला सुरुवात होताच मंजिरी वाचवणार रायाचा जीव. तर आता इकडे मंजिरी काउंटरवर आलेली असताना तिला समजतं की तिला इथे कोणीही बोलावलेलं नाही आहे. मग का असं सांगितलं असेल मला खोटं? त्याच वेळेस तिच्या लक्षात येतं, म्हणजे तो ऑडबॉय खोटा होता तर नक्की तो रायाला काही करणार तर नाही ना? या भीतीने आता धावतच मंजिरी रायाच्या रूमकडे निघालेली असते. तोपर्यंत इथे घोरपडेने ते इंजेक्शन आता हातात घेऊन रायाकडे बघून तो म्हणत असतो, राया आता मंजिरी माझी होणार, तू आता माझ्यापासून दूर जाणार, तुझा काटा आता मी कायमचा दूर करतोय माझ्या आणि मंजिरीमधून. हे बघ, मंजिरीसाठी मी काय पण करू शकतो, त्यामुळे आता तुला कोणीही वाचू शकत नाही राया, आता तुला वरती जावंच लागेल. असे म्हणून आता लगेच घोरपडे ते इंजेक्शन रायाला जे सलाईन लावलेलं असतं त्या सलाईनमध्ये सोडू लागतो. आता मात्र इकडे मंजिरी धावतच राया कसा आहे हे बघण्यासाठी येत असते. तोपर्यंत इथे इन्स्पेक्टर जयने ते इंजेक्शन रायाला दिलेलं असतं. आता मात्र मंजिरी येताच पटकन जय तो इंजेक्शन फेकून देतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, तो ऑडबॉय कुठे? तो इथे होता ना, तो खोटारडा होता, त्याने मला खोटं सांगितलं होतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय खोटं सांगितलं मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला तिकडे कोणीच बोलावलं नव्हतं जय, आणि तो असं का बोलला असेल मला खोटं? नक्की रायाच्या जीवाला इथे पण धोका आहे, मी आता इथून कुठेही हलणार नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असं काही नाही आहे मंजिरी, आणि मी पोलीस आहे हे तू विसरलीस का? जरी तो इथे आला असता तरी मी होतो की इथे, मी त्याला काही करूच दिलं नसतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, असं होऊ शकत नाही, मी आता इथून हलणार नाही आहे, नक्की रायाच्या जीवाला धोका आहे. आता मात्र जय मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू कितीही काळजी कर, पण आता त्याचा काही उपयोग नाही, कारण मला जे करायचं होतं ते तर माझं काम झालंय. आता थोड्याच वेळात या रायाच्या शरीरात संपूर्ण विष पसरणार, मग काय हा राया वाचू शकत नाही, त्यामुळे आता तो गेलाच समजायचा. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी खूप उशीर झालाय, तू आता घरी जा, त्याचे दोस्त आहेत ना इथे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मी इथून कुठेही जाणार नाही, सांगितलं ना. त्याच वेळेस आता जीजीच्या म्हणण्यानुसार निखिल इकडे मंजिरीला घेण्यासाठी हॉस्पिटलला आलेला असतो. तेव्हा लगेच आता निखिल मंजिरी ताईला विचारू लागतो, कसं आहे आता रायाभाऊ, काय झालं? अरे बापरे, किती लागलंय त्याला, खरंच हे सगळं कोणी केलं असेल, का रायाभाऊवरती हल्ला झाला, असे आता तो प्रश्न विचारू लागतो.
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे हो हो, किती प्रश्न विचारशील, आम्ही सगळ्याचा शोध घेणार आहोत, पण आधी राया ठीक तर होतोय ना. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, तसं काही काळजी करण्यासारखं नाही आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, डॉक्टरांनी 3 तासाचा वेळ दिलाय, त्यातले 2 तास उलटत आले, पण अजून 1 तास बाकी आहे. तोपर्यंत रायाचं शरीर काळं निळं पडता कामा नये, नाहीतर परिस्थिती अवघड होऊन जाईल. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, काकूने घरी सांगितलंय की तू रायाला हॉस्पिटलला हातगाडीवरती घेऊन गेली, त्यामुळे जीजी खूपच भडकली, तुला लगेचच्या लगेच घरी बोलावले. आता मात्र जय खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, एकदा काही मंजिरी इथनं गेली की हा राया इथे तडफडून तडफडून मरेल, कोणीही बी बघणार नाही त्याच्याकडे. त्यामुळे आता बरं झालं, या म्हातारीने बरोबर काम केलं, मंजिरीला घरी बोलावले, आता ही जाईल इथनं जीजीने बोलावले म्हटल्यानंतर. तेव्हा आता लगेच निखिल म्हणू लागतो, त्यामुळे जीजीने लगेचच्या लगेच तुला माझ्याबरोबर घरी यायला सांगितलंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही निखिल, मी घरी येऊ शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मंजिरी असं काय करते, जीजीचं म्हणणं तू ऐकणार नाही का, त्यांना काय वाटेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजीला काय वाटेल आणि काय वाटणार नाही हे मी तिला घरी गेल्यानंतर समजावून सांगेन, पण निखिल मी आत्ता येऊ शकत नाही, रायाच्या जीवाला धोका आहे आणि अजून 1 तास मी इथून कुठेही हलणार नाही, कारण तोपर्यंत रायावरती डॉक्टरांनी लक्ष ठेवायला लावलंय आणि नंतर त्याच्या जीवाचा धोका टळला की मी लगेच घरी येते, जीजीला सांग. असे म्हणून आता निखिल निघालेला असतो. तर आता इन्स्पेक्टर जयही तिथून बाहेर येतो. तर मंजिरी आता रायाजवळ बसलेली असते. आता मात्र मंजिरी विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, अरे राया, हे सगळं काय चालू आहे, का तू चांगल्या लोकांच्या पाठीमागे लागलाय? खरंच या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर राया खरंच कसा माणूस आहे ना हे मला समजलंय. राया खरंच राया खूप चांगला आहे, तू किती लोकांसाठी काय काय करतो आणि इथले लोक सगळे त्याच्यासाठी आज प्रार्थना करताय विठुरायाकडे. आणि खरंच नानांचं बिलही रायाने भरलं होतं, ते पण कुणाला बी न सांगता. नाही नाही, खरंच रायामध्ये खूप माणुसकी आहे, आम्ही त्याला ओळखायला चुकलोय आणि हे जर जीजीला समजलं ना तर जीजीसुद्धा खरंच रायाची माफी मागेल. खरंच खूप चांगलं आहे विठुराया, पण त्याला काही होऊ देऊ नको रे, त्याला लवकरात लवकर बरं कर. आता मात्र मंजिरी रायाकडे एकटक बघत असते. आता तिला खूपच वाईट वाटलं असतं. तर इकडे बाहेर डिफिकल आणि डंकीही रडत असतात. डिफिकल डंकीला म्हणत असतो, कोणी केला असेल आपल्या रायाभाऊवरती हल्ला, खरंच तो लवकरात लवकर ठीक होईल ना, त्याला काही होणार तर नाही ना? तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही, काहीही होणार नाही. तेवढ्यात लगेच घोरपडे तिथे येतो आणि म्हणू लागतो, काय होतंय रे तुम्हाला सारखं सारखं रडायला? अजून तुमचा रायाभाऊ जिवंत आहे, मेला नाही, मग रडा काय रडायचं ते. आता मात्र डिफिकल आणि डंकीला घोरपडेचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, ओ घोरपडे साहेब नीट बोला, आमच्या रायाभाऊला काय बी होणार नाही. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, माझ्याशी शिस्तीत बोलायचं, मी एक पोलीस आहे. आता मात्र जय तिथून बाजूला निघून जातो. तर इकडे डिफिकल आणि डंकी रायाभाऊला खिडकीतून डोकावून बघत असतात. तर मंजिरी रायाजवळच बसलेली असते. आता मात्र तिला रायाबरोबरचे सगळे काही क्षण आठवत असतात. खरंच राया खूप चांगला आहे, किती मदत करतो तो आपल्याला, पण आज असा निपचित पडलेला ना तू चांगला नाही वाटत आहे, असे ती म्हणत असते. त्याच वेळेस तिचं आता लक्ष जातं इथे इन्स्पेक्टर जयने जे रायाला इंजेक्शन दिलेलं असतं त्यामुळे रायाचं शरीर आता काळं निळं पडायला सुरुवात झालेली असते. आता मात्र मंजिरी बघते तर रायाच्या शरीरात विष पसरायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस मंजिरी आता खूपच घाबरते आणि डॉक्टरांना सिस्टरला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच एक सिस्टर धावत येतात आणि म्हणू लागतात, काय झालंय, काय झालंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघा ना रायाचं शरीर काळं पडायला सुरुवात झाली, आता काय करायचे, डॉक्टरांना बोलवा ना पटकन. तेव्हा सिस्टर म्हणू लागते, हो हो मी लगेच डॉक्टरांना बोलावते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीचा साडीचा पदर रायाच्या हातात गुंततो. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, राया नाही नाही तुला काही होणार नाही हं, तू ठीक होणार आहे. तेवढ्यात डॉक्टर येतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर बघा ना रायाचं शरीर काळं निळं पडतंय हो, आता काय करायचं, तो ठीक तर होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो मी प्रयत्न करतोय ना, तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे बरं झालं तुम्ही लगेच सुरुवात झाल्या झाल्या मला कळवलं ते. तेव्हा लगेच आता पटकन डॉक्टर ते जयने सलाईनमध्ये इंजेक्शन सोडलेलं असतं ना ते सलाईन बंद करून टाकतात. आता मात्र शरीरात जाणारं विष बंद होतं, पण जे काही विष पांगायला सुरुवात झालेली असते त्यावर आता इथे डॉक्टर उपचार करू लागतात. तर आता मंजिरी इकडे बाहेर डिफिकल आणि डंकीकडे आलेली असते. तेव्हा डिफिकल विचारू लागतो, मंजिरीताई काय झालं, का आले डॉक्टर एवढे धावत, काही झालं तर नाही ना रायाभाऊला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाचं शरीर काळं निळं पडायला सुरुवात झाली होती, त्यामुळे मी पटकन डॉक्टरांना बोलावले. आता मात्र जयने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे आपण जे ठरवलं होतं ते शेवटी पूर्ण झालं. हा राया काय आता जगणार नाही. आता राया गेला समजा. मला अण्णाला कळवावं लागेल. असे म्हणून आता इकडे जय बाहेर येतो आणि अण्णाला फोन लावतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, काय झालं घोरपडे साहेब, बोला, कशासाठी फोन केला? तेव्हा लगेच आता इथे घोरपडे अण्णाला म्हणू लागतो, अहो तुमचा तो पाळलेला कुत्रा तो आज मरणाच्या दारात गेलाय, तुम्ही त्याला भेटायला नाही येणार का? त्याचा गेम झालाय समजा. तेव्हा अण्णा खुश होतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे काम झालं तर. मला उलटून बोलत होता, मला मला बाप म्हणतो आणि माझ्यावरतीच धावून येतो. नाही नाही, बरं झालं त्याचा गेम केला, पण आता कुठे येतो? तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, तो हॉस्पिटलमध्ये, पण त्याच्या शरीरात संपूर्ण विष पसरण्याचा बंदोबस्त केला आहे मी आणि ते काम सुरूही झालं. आता बघा एक तासातच तुम्हाला तुम्हाला कशी गुड न्यूज मिळेल ते. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हो का, मग मला त्याआधी हॉस्पिटलला पोचावं लागेल, हो की नाही? तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, हो हो, घ्या तुमच्या रायाला काय भेटायचे ना ते भेटून घ्या. तेव्हा आता लगेच जय फोन ठेवतो. अण्णाही खूपच खुश झालेला असतो. तर इकडे मंजिरी मात्र सारखी विठुरायाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे निखिल घरी आलेला असतो. तेव्हा जीजी खूपच भडकलेली तशीच बसलेली असते. रुजिता नाना तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण जीजी काही कुणाचे ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस निखिल येतात. जीजी म्हणू लागते, मंजिरी कुठे निखिल? तेव्हा निखिल म्हणू लागतो, मंजिरीताई नाही आली. आता मात्र शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, घ्या जाऊ बाई, तुमची पोरगी आलीच नाही, तुम्ही एवढं सांगितलं तरी तुमची पोरगी आली नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, का आली नाही ती? तू सांगितलं नाही का मी बोलावले म्हणून? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं रायाभाऊच्या जीवाला धोका आहे, अजून एक तास धोका टळल्याशिवाय मंजिरीताई घरी येणार नाही असं सांगितलंय तिने. तेव्हा जीजी म्हणू लागते, हिचं काय जातंय, त्याची माणसं नव्हती का तिथे? तेव्हा निखिल म्हणू लागतो, होती ना, माणसंही होती आणि जय सरही होते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग मंजिरीने घरी यायला नको का? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमा शांत हो बरं. अगं आपली मंजिरी कशी माहिती आहे ना तुला? खरंच एखाद्याच्या मदतीला धावून जायचं ना तर ती पूर्णपणे वाहून जाते आणि जोपर्यंत तो राया त्याचा जीव धोक्याच्या बाहेर येत नाही ना तोपर्यंत ती घरी नाही येणार. त्यामुळे राहू दे तिला, नको तू इथे टेन्शन घेऊ बरं, आल्यावरती बोलू आपण तिच्याशी. असे आता नाना इथे जीजीला समजावू लागतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आता बाहेर येतात. तेव्हा मंजिरी डिफिकल्ट डंकी धावत जातात आणि डॉक्टरांना विचारू लागतात, कसं आहे राया, ठीक होईल ना, त्याला काही होणार नाही ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही, आता रायाचं शरीर काळंनिळं पडायला सुरुवात झाली त्यामुळे आता आम्ही काही सांगू शकत नाही काय होईल. आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवलेत, पण आता सगळं देवाच्या हातात आहे. कारण आता वेळ खूप झाला आहे, पण परिस्थिती क्रिटिकल झालेली आहे. त्यामुळे जे काही करायचं आहे ना ते आता देवच करू शकतो. आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवतोय. आता मात्र डिफिकल्ट डंकी रडू लागतात. तेव्हा मंजिरी लगेच त्यांना शांत करते आणि म्हणू लागते, नाही, राया भाऊला तुमच्या काही होणार नाही. तो खरंच खूप चांगला माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना? मग त्याला काही होणार नाही आणि त्यासाठी आपण देवाकडे धावा करणार, देव नक्की त्याला वाचवणार, असे आता मंजिरी म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, मंजिरीताई कुठे निघाली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी माझ्या विठुरायाकडे चालले आणि माझ्या विठुरायाकडे जाऊन मी साकडं घालणार आहे, त्याला रायाचा जीव वाचवावाच लागेल, असे म्हणून आता अनवाणी पायाने मंजिरी इकडे विठुरायाकडे रायाचा जीव वाचवण्यासाठी निघालेली असते. तर आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता रायाचा जीव कसा वाचवणार. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.